म्हसवड नगरपालिकेची निवडणूक जे आहे ते अगदी जवळ आलेली आहे आणि आता मतदानाचे दिवस जवळ येत आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे नेते आहेत अभयसिंह जगताप, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. दादा, काय सांगचाल, कशी निवडणूक आहे आणि विरोधकांनी देखील मायक्रो प्लॅनिंग केले, तुम्ही देखील मायक्रो प्लॅनिंग केले, जनतेचा प्रतिसाद कसा आहे आता प्रचारात?
जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे. गेले 8 दिवस मी म्हसवडमध्ये फिरतोय. म्हसवड शहराची जी दयनीय अवस्था झाली त्याला खरं कारणीभूत कोण आहे हे म्हसवडच्या जनतेनं ओळखलेलं आहे. खऱ्या अर्थानं फंड हे शासनाकडून येत असतात आणि शासनाकडून वेगवेगळ्या योजना मंजूर करून आणणं आणि त्या योजनेच्या माध्यमातून म्हसवडची प्रगती करून घेणं हे इथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे. नगरसेवकांना काय असते, नगरसेवक फक्त अवेलेबल जेवढे त्यांचे नगरपालिकेत जे जेवढे फंड येतात तेवढे ते खर्च करू शकतील, परंतु खऱ्या अर्थानं मोठ्या योजना, मग पाणी पुरवठा योजना असेल, बंदिस्त गटार योजना असेल, ह्या योजना आणायचं काम लोकप्रतिनिधीचं असतं. गेले 15 वर्ष जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी ते केलं नाही, त्यामुळं आज म्हसवडची जी दयनीय अवस्था आहे ती झालेली आहे. हे मतदारांनी आता ओळखलेलं आहे चांगल्या पद्धतीनं. त्यामुळे म्हसवडचा मतदार आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि एकंदरीत उत्साहाचं वातावरण आहे. आणि मागच्या वेळी ज्या परिवर्तन पॅनलला निवडणूक जिंकली होती, ज्या परिवर्तन पॅनलनं कामच केलं नाही असा आरोप लोकप्रतिनिधींनी केला आहे, त्याच सगळ्या पॅनलचे उमेदवार घेऊन भाजपचे लोक लढत आहेत. त्यामुळे ज्यांनी काम केलं नाही अशा लोकांना जर उमेदवारी देत असाल तर जनतेनं ते ओळखलं की या लोकांना परत आपल्याला नगरपालिकेत पाठवायचं नाही आहे. त्याच्यामुळं खूप चांगला प्रतिसाद नवीन लोकांना आहे.
खरं तर बघितलं तर या निवडणुकीमध्ये माजी मंत्री महादेव जानकर यांनी सुद्धा लक्ष घातलं, त्यासोबत जयकुमार गोरे हे दोन्ही बडे नेते आहेत, ते अगदी वाडे वस्त्यावर एका एका मतदारापर्यंत पोहोचताना किंवा रात्रीचा दिवस करताना आपल्याला दिसतात. कसं एकंदरीत कशी ही लढाई सुरू आहे आणि तुमच्या पार्टीतले जे उमेदवार आहेत ते आपण बघितलं तर अगदी सर्वसामान्य ओबीसी सगळ्या घटकातल्या तुम्ही लोकांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे.
खरं तर या माण तालुक्याचे वैभव किंवा माण तालुक्याचे एक सुपुत्र माजी मंत्री महादेवराव जानकर साहेब यांनी या पॅनलचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांनी खऱ्या अर्थानं लोकांना समजून सांगितलं की जे मी करतो, मी केलं, मी केलं काम असं जे म्हणणारे लोक आहेत ते काही स्वतःच्या खिशातल्या पैशाने करत नाहीत. ते काम सरकारी पैशाने होतं आणि ते त्यांचं कामच आहे हे कामं करणं. त्यामुळे जे मी केलं म्हणतात त्यांना चांगली चपराक महादेवराव जानकर साहेबांनी दिलेली आहे आणि त्याच्यामुळं एक खऱ्या अर्थानं लोकांना समज एक चांगली आलेली आहे. जे म्हणतात ना मी केलं मी केलं, ते काय मी वगैरे काही नसतं. दुसरं, माझ्या पॅनलमध्ये किंवा सर्वसाधारणपणे आघाडीमध्ये सामान्य उमेदवार आहेत. माझ्या पॅनलमध्ये 3 जे उमेदवार आहेत, अर्जुन कांबळे हे केटरचा व्यवसाय करतात आणि अत्यंत गरीब कुटुंबातले, दुसरे सरतापे मॅडम म्हणून आहेत, त्याही गृहिणी आहेत आणि एका पत्रकाराच्या मिसेस आहेत, आणि तिसरा एका वीटभट्टीवाल्याचे मिसेस आहेत. म्हणजे अतिशय सामान्य कुटुंबातले ही सगळे लोक आहेत आणि ते एका मोठ्या शक्तीशी, धनशक्तीशी लढत आहेत, परंतु जनता सर्वसामान्य लोकांच्या उमेदवारांच्या पाठीशी एकवटलेली आहे.
आता तर म्हसवड भागात आपण फिरतोय, आता त्यांच्या प्रचाराच्या सभा देखील आहेत. ते बोलतात की आम्ही कोट्यावधींचे महापुरुषांचे पुतळे बांधले किंवा माळशिरसवरनं जे पाणी येते त्याच्यासाठी एवढा एवढा कोटी निधी मंजूर झालाय. हे काय आहे नक्की, वास्तव काय आहे या सगळ्या गोष्टी?
पहिली गोष्ट तर ते जे म्हणतायत आम्ही पुतळे उभा करू वगैरे, तर पुतळे दोन दोन वेळा त्यांनी उद्घाटन केलंय. अहिल्याबाईंचा पुतळ्याचा चौथरा बांधायचं 2 वेळा उद्घाटन केलेलं आहे त्यांनी, इथं अनेक वेळा उद्घाटन केलेले आहेत. पण फक्त पुतळे बांधून फक्त समाजच्या आपल्या पाठीशी राहावा, एखादी जात एखादा समाज आपल्या पाठीशी राहावा एवढाच त्यांचा उद्देश आहे. त्या पुतळे ज्यांचे बांधणार आहे त्या महापुरुषांचे विचार खऱ्या अर्थानं इथं अंमलात आणले पाहिजेत. ते विचार अंमलात आणताना दिसत नाहीत. महापुरुषांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, परंतु या भाजपनं जातीपातीचं राजकारण केलेलं आहे आणि त्या माध्यमातून ओबीसी एकवटणं आणि अशा बऱ्याच गोष्टी करणं, धनगर समाज एकवटणं, म्हणजे एकंदरीत काय तर जाती जातीत भांडणं लावून आपली पोळी भाजून घेणं हे काम करण्यासाठी त्यांना हे पुतळे पाहिजेत. अदरवाईज पुतळ्यामधून काही प्रेरणा लोकांना मिळावी असल्या उद्देशाने हे पुतळे किंवा काही उभा करत नाहीत. त्यामुळं आम्ही काय करतोय, पुतळे जरी आम्ही नाही उभा करण्याचं प्रॉमिस नाही दिलं तर त्या महापुरुषांची शिकवण सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचा आणि त्याच्यानुसार आचरण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. दुसरा प्रश्न आहे अकलूजवरून पाणी आणण्याचा. तर खऱ्या अर्थानं ही स्कीम आपले विजयदादा मंत्री असताना त्यावेळी मंजूर झालेली ही जुनीच स्कीम आहे. त्या जुनी स्कीम बरीच वर्ष झाल्यानंतर पाणी कमी पडू लागलं आणि त्यानंतर ही नवीन स्कीम मंजूर करण्यासाठी मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अजितदादा पवार जेव्हा उपमुख्यमंत्री होते त्या काळात ते वरकुटला आले होते, त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती की म्हसवडच्या पाणीपुरवठा योजनेचं इस्टिमेट करायचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने हे काम महाविकास आघाडीचंच आहे. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना जे काम सुरू झालं तेच कामाचं इस्टिमेट वगैरे पूर्ण झाल्यानंतर फक्त यांच्या कालावधीमध्ये त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली. पण काम हे पूर्वीपासून महाविकास आघाडीनंच सुरू केलं होतं. त्यामुळे खऱ्या अर्थानं म्हसवडकरांना पाणी देण्याचं काम पूर्वी पण विजयदादांच्या माध्यमातून झालं होतं आणि आत्ताही महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातूनच झालेलं आहे.
ओके. मंत्री महोदय एका छोट्याशा सभेत बोलताना म्हणाले की आमचा जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे ते एका राजाची पोरगी नाही पण एक शेतकऱ्याची पोरगी आहे. मात्र तुमचा जो उमेदवार आहे त्यांच्याबद्दल काय सांगताल, त्यांचं काम किंवा कशी धडपड वगैरे सुरू आहे?
<clears throat> त्यांचं उमेदवार जो आहे तो सर्वसामान्य घरातला आहे असं त्यांनी सांगितलं, पण खऱ्या अर्थानं म्हसवडकरांनी बघितलेलं आहे, सर्वच नगरसेवक पदाच्या उमेदवारांकडून यांनी पैशाची बोली लावून पैसे घेतले, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराकडून कोट्यावधी रुपये यांनी मागितले आणि त्याच्यानंतर त्यांना उमेदवार दिलेले आहेत. सर्वसामान्य यातलं कोणी नाही, ज्याला पैसे घालवायची ज्याच्याकडे परिस्थिती आहे अशाच लोकांना ह्यांनी उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे सगळे श्रीमंत आहेत आणि राजघराण्यातल्या व्यक्तीनं उमेदवारी करू नये का? त्यांना परंपरागत त्यांचा जन्म त्या घराण्यात झाला, हे काही त्यांचा दोष आहे का? मग उद्या उदयनराजेंना भाजपनं खासदारकीची उमेदवारी का दिली? मग शिवेंद्र बाबांना आमदारकीची उमेदवारी का दिली? मग ज्योतिरादित्य शिंदे भाजपला का लागतात? मग हे राजघराणे त्यांच्याकडे नाहीत का? मग कोणत्या घराण्यात जन्माला येणं हे कोणाच्या हातात नाही. आपल्या कर्तृत्वानं खऱ्या अर्थानं आपलं नाव मोठं करायचं असतं. त्यामुळे ते राजघराण्यातलं असले तरी पायाला भिंगरी वाजू लावून त्या मॅडम भुवनेश्वरी देवी मॅडम प्रत्येक घराघरात जातात, मतदारांना समजून सांगतायत. मला ह्यात राजघराण्याचा आणि सर्वसामान्याचा काही विशेष फरक वाटत नाही.
ओके. येणाऱ्या 3 तारखेला म्हसवडचं चित्र कसं असेल किंवा एकतर सिद्धनाथाचा आशीर्वाद आहे तो कोणाच्या बाजूने असेल किंवा कसा असेल एकंदरीत निकाल वगैरे?
येणाऱ्या 3 तारखेला खऱ्या अर्थानं 2 तारखेलाच जनता बऱ्यापैकी जनतेनं ठरवलेला आहे, उत्साह तुम्ही बघताय की या म्हसवडमध्ये परिवर्तन होणार आहे आणि म्हसवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष आणि ही सगळी आघाडी जी आहे या आघाडीची सत्ता येणार आहे 100%. म्हणजे मेजॉरिटी नगरसेवक हे सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीचे असतील आणि जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जी काही सगळेजण आम्ही एकत्र झालोय त्याला घवघवीत यश मिळणार आहे आणि सिद्धनाथाचा गुलाल आमच्याच अंगावर पडणार अशी मला पूर्ण खात्री आहे.
ओके. मित्रांनो, हे होते अभयसिंह जगताप. राष्ट्रवादी अर्थात शरद पवार गटाचे ते नेते म्हणून माण खटाव या विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगली कामगिरी बजावतात. गेल्या एक महिन्यापासून त्यांनी म्हसवड नगरपालिकेची जी निवडणुकीची जी भूमिका आहे ती पार पाडत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधला. आपण जर Mahasanvad Marathi या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर इंस्टाग्रामला देखील फॉलो करा. धन्यवाद.